तुम्हाला वाटेल ही अशी काय करते, पण झोपेतून उठल्यावर सकाळी पाठ खूप दुखत होती म्हणून हा छोटासा व्यायाम केला. संडे होता म्हणून मस्तपैकी केसांना तेल लावून घेतलं. आज नाश्त्याला सगळ्यांचा आवडता डोसा बनवायचा होता. आधी सगळ्यांना गरमागरम डोसे बनवून दिले आणि मग शेवटी निवांतपणे मी माझा नाश्ता करायला बसले. नाश्ता तर भारी झाला, पण खरी मजा तर पुढे आहे, बघाच तुम्ही. एका कामासाठी बाहेर जायचं होतं म्हणून मी मस्तपैकी नटून थटून तयार झाले, पण ऐनवेळी समजलं की मला जिथे जायचं होतं ते ऑफिसच तिथून हललंय आणि दुसरीकडे गेलंय. सगळा प्लॅनच फ्लॉप झाला. मग पुन्हा आपली ही अशी तयारी झालेली सगळी हौस उतरवली आणि पुन्हा आपल्या घरच्या अवतारात. पण हा क्रिश ऐकायला काही तयार नव्हता, त्याला बाहेर जायचंच होतं. मग त्याचा हट्ट पुरवायला शेवटी आम्ही आमच्या जवळच्याच मार्केटमध्ये त्याला फिरायला घेऊन गेलो. मार्केटमध्ये एवढी गर्दी होती, बाप रे, आणि ऊन एवढं लागत होतं की विचारू नका. पण मुलांसाठी तर फिरावं लागतं. फिरून फिरून खूप दमलो होतो म्हणून मस्त थंडगार लिंबू पाणी घेतलं आणि खरंच खूप बरं वाटलं. घरी येऊन थोडा आराम केला आणि संध्याकाळी एक मस्त कडक चहा घेतला. नेहमी लोक म्हणतात ना, चार माणसं काय म्हणतील, तर हे बघा, ही बिचारी बसली आहेत आणि कोणाबद्दल काहीच बोलत नाहीयेत. ह्याला खाऊसाठी पैसे दिले नाहीत म्हणून चक्क रागावून कोपऱ्यात एकटाच बसला होता. कसले बाबा याचे नखरे. बरं, आजपासून बिग बॉस पण सुरू झालंय. बहीण मस्त बिचारी वाटाणे सोलत होती आणि मी तिचे सोललेले वाटाणे खात होती. शेवटी क्रिशला पैसे दिले तेव्हा कुठे तो माझ्याकडे आला आणि शांत झाला. बघा कसा शहाण्यासारखा वागतोय तो. पण जाऊ नका हा शांततेवर, खूप आगाऊ आहे.